नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. 260 कराडदक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची संपूर्ण तयारी पूर्ण. कशा प्रकारे असेल नियोजन जाणून घेण्या अगोदर पाहूयात कराडदक्षिणमधील एकूण मतदार किती व किती जणांनी केले मतदान. एकूण मतदार 3,15,420, झालेले मतदान 2,40,743. यामध्ये पुरुष 1,23,896, स्त्री 1,16,835 व इतर 12 असे एकूण 76.32% मतदान झाले असून आता पाहूयात कसे असेल मतमोजणीचे नियोजन.
260 कराडदक्षिण विधानसभा मतदारसंघाचे मतदान काल संपन्न झालेलं आहे. याची मतमोजणी ही आपण 23 तारखेला 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता शासकीय धान्य गोदाम कराड येथे संपन्न होणार आहे. या मतमोजणीच्या बाबतीत जी आवश्यक असलेली पूर्वतयारी ही पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि मतमोजणीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय हे सज्ज झालेलं आहे. यासाठी आम्ही टपाली मतपत्रिका मोजणीसाठी आम्ही एकूण 10 टेबल तयार केलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्यक्ष मतदान यंत्रावरील मोजणी करण्यासाठी आम्ही 20 टेबलची तयारी केलेली आहे आणि सैनिक मतदारांसाठीची जी मतपत्रिका आहे ETPBMS याच्यासाठी आम्ही 3 टेबलची सोय व्यवस्था केलेली आहे. एकूण आम्ही 33 टेबलवरती ही मतमोजणीची प्रक्रिया 23 तारखेला सकाळी सुरुवात होईल. याबाबतीत सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक घेऊन त्यांना याबाबत कल्पना दिलेली आहे, लेखी त्यांना कळवलेलं आहे. 23 तारखेला सर्वप्रथम आम्ही 7 वाजता उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष सुरक्षा कक्ष उघडणार आहोत. त्याचबरोबर प्रत्यक्ष टपाली मतपत्रिकेची मोजणी ही 8 वाजता सुरुवात केली जाईल आणि 8:30 वाजता प्रत्यक्ष EVM यंत्रावरील मोजणी ही आम्ही करणार आहे. सर्वसाधारण ही मतमोजणी पार पाडण्याकामी एकूण 292 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा स्टाफ यासाठी डिप्लॉय करण्यात आलेला आहे. याचबरोबर जी संपूर्ण मतमोजणी झाल्यानंतर 5 VVPATची प्रत्यक्ष स्लिपची मोजणी आहे त्याच्याहीसाठी आम्ही VCB कक्ष याची निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष मतमोजणी दरम्यान मीडिया कक्ष आहे तोही आम्ही निर्माण केलेला आहे आणि वैद्यकीय सुविधा कक्ष याची स्थापना आम्ही केलेली आहे. यासाठी 260 कराडदक्षिण विधानसभा मतदारसंघासाठीची मतमोजणीची संपूर्ण तयारीही झालेली आहे. धन्यवाद.